नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोयाबीनची सुकी भाजी करून दाखवणार आहे. आपल्याला ही लहान मुलांना, मोठ्या माणसांनासुद्धा डब्याला नेता येईल अशी. इथे मी सोयाबीन वडी ही छोट्या आकाराची घेतलेली आहे, आपण मोठी पण घेऊ शकता. आणखीन साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला, आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ठेचून घेतलं मी हे खलबत्त्यात, मीठ, जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर, कढीपत्ता आपल्याला पण लागणार आहे. इथे मी मॅगी मसाल्याचं एक पाऊच घेतलेला आहे, आणखीन तेल घ्यायचं. हे थोडंसंच साहित्य आहे, अगदी मोजकं साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. आता मी गरम पाणी एका पातेल्यात घेतलेलं आहे, त्यात आपण ह्या सोयाबीनच्या वड्या भिजत घालणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्या सोयाबीनच्या वड्या त्यात भिजत ठेवायच्या. आता मी ह्या झाकून ठेवते दहा ते पंधरा मिनटासाठी. आता आपण बघूया उघडून. हे पहा, छान अशा फुगून आलेल्या आहेत. अगदी पंधरा मिनटातच ह्या वड्या छान अशा भिजून वर आल्या. हे पहा, मोठ्या झाल्या अशा. आता आपण ह्या छान अशा पिळून घेऊया. एका ताटात काढून घेते त्यातलं पाणी पिळून. हे पहा, इथे मी एका ताटात सर्व ते पाणी पिळून काढलं. इथे मी आता कुकर घेतलेला आहे, त्या कुकरमध्ये आपण ह्या वड्या टाकून घ्यायच्या सोयाबीनच्या आणि त्यात एक ते दीड ग्लास सोयाबीन भिज भिजेल इतकं आपण पाणी टाकायचं. सोयाबीन बीड बुडले पाहिजे पाण्यामध्ये. आता त्यात मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे. झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. हे पहा, इथे मी मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या करून घेतल्या आहे. पाहू शकता आपण, छान अशा ह्या वड्या छान शिजून निघाल्या. मऊ होतात शिजून, म्हणजे वातड लागत नाही नंतर. हे पहा, खूप छान अशा शिजलेल्या आहेत. आता मी एक चाळण घेते, त्याखाली भांडं घेते आणि ह्या सगळ्या आपल्याला ओतून घ्यायच्या आहे. त्यातलं पाणी निथळून काढायचं आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा आपण ह्या, हे पहा छान शिजलं. थंड झाल्यानंतर पुन्हा पिळून घेऊ आणि एका ताटात काढून घेऊ. त्यातलं संपूर्ण पाणी असं काढून घ्यायचं या पद्धतीने. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण सर्व वड्या पिळून घ्यायच्या.
आता मी इथे गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यात आता मी दोन मोठे चमचे तेल घालून घेते. तेल तापल्यानंतर मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडल्याबरोबर आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. हे दोन्ही वस्तू आपण छान फोडून घ्यायच्या तेलामध्ये. आता लगेच हा बारीक चिरलेला कांदा तेलात टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. आपल्याला हा मिनिटभर कांदा चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यात आता मी कढीपत्त्याचे दहा बारा पानं टाकत आहे. हा एक चिरून घेतलेला टोमॅटो हा पण आपण आता तेलात टाकून घेऊ. कांद्यासोबत आपण हा टोमॅटो पण चांगला परतून घेऊ. आता आपण त्यात मीठ घालायचं आहे. भाजीला जेवढं लागेल तेवढं सर्व भाजीचं मीठ आपण टाकून घ्यायचं एकाच वेळेला, म्हणजे हा टोमॅटो चांगला मऊ होईल लवकर. आता ही आलं लसणाची पेस्ट ही पण आपल्याला तेलात छान परतून घ्यायची. आलं लसूण मी हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं होतं. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे छान तेलात परतून घ्यायचं आलं लसूण. हे पहा, हे छान परतून झालं. आता कोथिंबीर आपण तेलात टाकून परतून घेऊ, म्हणजे छान चव येते भाजीला तेलात कोथिंबीर टाकल्यामुळे. आता आपण कोरडे मसाले घालून घेऊ. इथे लाल तिखट हे एक चमचा घेतलेला आहे. लहान मुलं खाणार असले तर लाल तिखट कमी करा, मोठे माणसं खाणार असले तरच तिखट करा. आता ही मॅगी मसाल्याची पुडी मी संपूर्ण टाकणार आहे. आपल्याला आवडत असेल तर टाका, नाही तर आपण या ठिकाणी चिकन मटन मसाला वा सुद्धा वापरू शकता. रेडीमेड जो मिळतो तो चिकन मसाला, मटन मसाला, नाही तर साठवणीचा मसाला असला तरी चालतो. छान होती भाजी. आता हे छान परतून झालेलं आहे. आता सोयाबीन टाकून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे, कारण आता आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. हे छान असं मऊ सोयाबीन शिजून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला परतून घ्यायचं. पाहू शकता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी चांगलं परतून घेते. ह्या वेळेला गॅस थोडासा मोठा करायचा आपण आणि छान असं परतून घ्यायचं. आपल्याला वाफ द्यायची काही गरज नाही आहे. इथे आपली ही भाजी अगदी मिनिटभरातच तयार झाली बघा परतून. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर पेरूया.
छान झाली आपली ही भाजी. आता आपण डबा भरूया. डब्याला तर एक नंबर असा हा प्रकार आहे भाजीचा. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये जरूर कळवा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.